आज आमच्या मोठ्या हॅरियर मध्ये आमच्या टाबराला लहानी थार तर आणायची होती, पण ती गाडीत आणायसाठी एवढी जागा कमी पडली का टाबराच्या पप्पाला म्हणजे आमच्या बंधू डॉक्टर साहेबांना थेट गाडीच्या डिक्कीतच बसून यावं लागलं. तर रामकृष्ण हरी मंडळी, आमच्या टाबराचा वाढदिवस म्हणजे एव्हरीथिंग is temporary. पण श्री क्षेत्र देवगडला श्री दत्त महाराजांचं दर्शन घेऊन गुरुवर्य बाबाजी आणि गुरुवर्य स्वामीजी यांचा आशीर्वाद घेणं is permanent. तर रामकृष्ण हरी मंडळी, वाढदिवसाला तर आम्ही केक कापायचं जरा कमीच केलेलं आहे, पण आपल्या संस्कृतीप्रमाणे औक्षण तर नक्की करतो. सुरुवात आजीबाईपासून झाली आणि त्यानंतर वहिनी आणि प्राचीने ओवाळलं आणि माझी आई तर सकाळपासूनच श्री क्षेत्र देवगडला दत्त जयंती महोत्सवानिमित्त चालू असलेल्या पारायणाला सकाळी सकाळी जात राहते. त्यामुळे पाच जणांनी औक्षण पूर्ण करायसाठी पप्पा आणि यशराजनीच ओवाळलं.
有人，
आणि मग आम्ही आलो श्री क्षेत्र देवगडला आणि इथं आल्यावर टाबराने गुरुवर्य बाबाजी आणि गुरुवर्य स्वामीजी दोघांचंही दर्शन घेतलं. आणि खरंच आमचं टाबर लय नशिबवाने. आमच्या बरोबर प्रत्येक गुरुवारी देवगडला येण्याचं फलित असावं की ज्यामुळे त्याला लागलेल्या या संस्कारामुळे गुरुवर्यांकडून त्याचा असा सर्वोच्च सन्मान झाला. गुरुवर्य स्वामीजींनी दाखवलेल्या या मार्गावर चालायला आम्हाला आता चार वर्ष झाली. त्यामुळे आम्ही आमच्या टाबराच्या वाढदिवसाला कोणताच बडे जाऊ न करता श्री क्षेत्र देवगड येथे अन्नदानासाठी काही ठराविक रक्कम देत राहतो. गुरुवार्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचं प्रेम तर भेटतच, पण चांगले संस्कार पण लागते. आणि देवगड तर काय चार तारखेच्या श्री दत्त जयंती महोत्सवासाठी सज्ज झालेलं आहे. आणि हा दिव्य सोहळा प्रत्यक्ष अनुभवासाठी मी तर येणारच आहे, पण तुम्ही पण नक्की या. तोपर्यंत शुभम पवार आपल्या लाडक्या पुतण्याला वाढदिवसाचं गिफ्ट घ्यायसाठी घेऊन चाललेला आहे. स्वतःसाठी नुसती बाईक घेऊन आपल्या आवडत्या पुतण्यासाठी म्हणजे आमच्या टाबरासाठी त्याच्या वाढदिवसाला थार आणायला ह्यो काका निघाला होता.
有人，
आणि बरोबर होते पप्पा आणि भाऊ. मग काय श्रीरामपुरातल्या जगदंबा टॉईज मध्ये थार तर घेतली, बाहेरच टेस्ट ड्राईव्ह पण घेतली आणि घातली हॅरियर मध्ये आणि आलो घरी घेऊन टाबराच्या पप्पाला डिक्कीत घालून.
有人，
आणि तेव्हा बाहेर घरातलं सगळं महिला मंडळ उपस्थित होतं, माझ्या पाहायला नाही तर टाबराचं आणि नवीन गाडीचं औक्षण करायसाठी. आणि तेव्हा टाबराचा आनंद खरंच पाहायसारखा होता.
झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर, प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट.
有人，
झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर, प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट.
आणि टाबराला असं झालं होतं का कधी ओवळून होईन आणि कधी मी खेळायला सुरुवात करेन, म्हणून म्हणलं आता नको वेळ घालवायला. त्याला एकदा रिमोटवर गाडी चालवून डेमो दाखवला आणि मग म्हणलं सुरुवात करायच्या आधी होऊन जाऊ दे रामकृष्ण हरी.
बाहेर निघले निघले माग पाहिलं त्याला.
हा, पाय पुढं.
श्रीकांत गाडी आला डायरेक्ट श्रीकांत.
टायसन पाहिजे.
सगळ्यांना गाड्या झाल्या आता.
सगळ्यांना गाड्या झाल्या आता.
आबा आता त्याचे हाल करीन, आबा लय बेकारी.
आणि याबरोबरच.
सोबत म्हणायचं झटपट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट. झटपट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर. पाटापुढे ताटापुढे देवापुढे मागे पुढे सगळीकडे चोहीकडे आम्ही खातो बटाटे वडे.